नमस्कार. तर आज म्हण घेऊया वाटीतलं ताटात आणि ताटातलं वाटीत. अर्थ अगदी सोपा आहे. एखादी गोष्ट आपल्याकडे आल्यावरती आपल्या जवळच्या किंवा प्रिय व्यक्तीला किंवा एकत्र असलेल्या व्यक्तीला ती आपण मिळाली काय, किंवा त्या व्यक्तीला, प्रिय असणाऱ्या व्यक्तीला ती वस्तू मिळाली काय, ती गोष्ट आपल्याकडेच येते. आलं लक्षात? उदाहरण सांगते हं. आता सध्या इलेक्शनचा पिरियड चालू आहे, तर दोन मित्र पक्ष वेगवेगळ्या पक्षातले असतात, ते युती करतात. पण आपण काय करतो, एकाच माणसाला मत देतो. किंवा वडील आणि मुलाची एकच फर्म आहे, त्यांचे पैशाचे व्यवहार, देण्याघेण्याचे व्यवहार एकाच अकाउंटवरती होतात. मग आपण चेक मुलाच्या नावाने काढला किंवा वडिलांच्या नावाने काढला, वाटीतलं ताटात, ताटातलं वाटीत. किंवा आपल्या ओळखीच्या कुणाचं तरी लग्न आहे, मग सगळ्या जणांना प्रेझेंट देण्यापेक्षा आपण एकच चांगलं भरभक्कम प्रेझेंट एका व्यक्तीला देतो. वाटीतलं ताटात, ताटातलं वाटीत, काय फरक पडतोय? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.